नमस्कार मित्रांनो, या आठवड्यात मी ट्रेकिंगसाठी गेलो होतो Lonavala ला, जिथे मी थांबलो एका गुड वाईब्सने भरलेल्या हॉस्टेल डॉर्मेटरीमध्ये. आणि खरंच सांगतो, अनुभव भन्नाट होता. हा हॉस्टेल थोडा हटके आहे, कारण तो कंटेनरमध्ये बांधलेला आहे. त्याच्या बाजूलाच एक सुंदर स्विमिंग पूल आहे. सकाळी आठ ते रात्री नऊपर्यंत ओपन असतो. पूलच्या बाजूलाच एक रेस्ट झोन आहे. म्युझिक सिस्टम, झोपाळा आणि आरामदायी बसायची व्यवस्था, म्हणजे पूर्ण रिलॅक्सेशन मूड. जर पोहायची इच्छा नसेल तर खाली टेबल टेनिसची सुद्धा मजा घेऊ शकता. पूलच्या समोरच फूड झोन आहे. इथे ऑर्डरनुसार चविष्ट खाणं मिळतं आणि हवं असल्यास स्विगी, झोमॅटोवरूनही बाहेरचं ऑर्डर देऊ शकता. हॉस्टेलच्या वरच्या मजल्यावर एक कॉमन एरिया आहे. टी व्ही, कॅरम आणि इतर इंडोर गेमसाठी एकदम परफेक्ट जागा. रात्री तिथली लाईटिंग आणि डेकोरेशन बघून वाटतं की आपण एखाद्या चिल कॅफेमध्ये आलो आहोत. वर अजून एक मजला आहे, जिथे तुम्ही तुमच्या फ्रेंडसोबत बसून टाइमपास करू शकता किंवा अगदी अलोन टाईमसुद्धा एन्जॉय करू शकता. आता रूमबद्दल सांगायचं झालं तर डॉर्मेटरीमध्ये सहा ते आठ बेड्स आहेत. प्रत्येक बेडसोबत वायफाय आणि चार्जिंग सॉकेट उपलब्ध आहे. रूममध्ये दोन टॉयलेट्स आणि दोन वॉशरूम देखील आहेत, म्हणजेच पूर्ण सुविधा. आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे डॉर्मेटरी रूमच्या बाहेर एक ड्राय एरिया आहे, जिथे तुम्ही कपडे वाळवू शकता. तर मित्रांनो, जर तुम्हालाही सोलो ट्रॅव्हलिंग किंवा फ्रेंड्ससोबत एक भन्नाट हॉस्टेलचा अनुभव घ्यायचा असेल तर एकदा नक्की भेट द्या बॉक्सटेलला. आणि हो, माझा चॅनेल हाईक विथ अल्केशला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत कीप एक्सप्लोरिंग, कीप ट्रॅव्हलिंग.